खरं तर आज संसदेमध्ये इंडिया आघाडीच्या वतीनं विरोधी पक्षनेते खासदार राहुलजी गांधी यांनी नीटच्या विषयावर चर्चा मागितली होती, परंतु सरकारनं नेहमीप्रमाणे हेकेखोरपणा दाखवत राष्ट्रपतीजींच्या अभिभाषणावरच चर्चा केली जाईल असा हा मुद्दा मांडला आणि दुर्दैवानं आजचं संसदेचं आजचं कामकाज हे स्थगित करावं लागलं. परंतु इंडिया आघाडीचा हा हेतू होता की जे सगळे विद्यार्थी नीटच्या संदर्भामध्ये ज्या गोष्टी घडल्या या आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. मला अनेकांनी सांगितलं होतं नीटच्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ झाला पाहिजे, परंतु जे सगळे विद्यार्थी या अडचणीमध्ये आलेले आहेत आणि नीटच्या परीक्षेच्या विषयी जी सगळी प्रश्नचिन्ह उपस्थित झालेली आहेत ही खरं तर आज मांडण्याचा एक फार महत्त्वाचा विषय होता. कारण आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की दरवर्षी साधारणतः चार ते पाच विद्यार्थ्यांना फक्त सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळतात, पण यावेळी तब्बल सदुसष्ट विद्यार्थ्यांना तसे गुण मिळालेले आहेत. इतकंच नाही तर काही धक्कादायक व्हिडिओज समोर आलेले आहेत. या धक्कादायक व्हिडिओजमध्ये जेव्हा परीक्षा झाली त्यावेळी सुद्धा या संदर्भामध्ये काहीतरी गडबड झाली, काहीतरी काळं बेर आहे अशा पद्धतीचे काही व्हिडिओ समोर आले होते. आणि काल परवा माझ्याकडे एक व्हिडिओ आला ज्यामध्ये नीटच्या उत्तरपत्रिका ज्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत त्या ठिकाणच्या ज्या पेट्या आहेत त्या पेट्यांची सील तुटलेली दिसत आहेत असाही एक व्हिडिओ समोर आलेला आहे. आणि या सगळ्या चर्चा सुरू असताना केंद्र सरकारनं सुरुवातीला घाईघाईने हात झटकले, त्यानंतर चौकशी सुरू आहे असं म्हटलं, पण प्रश्न इथेच थांबत नाहीत, प्रश्न तिथून सुरू होतात. सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न येतो की ज्या व्यक्तीचं नाव मध्य प्रदेशातला व्यापम घोटाळा आपल्या अनेकांना ठाऊक असेल, या व्यापम घोटाळ्यामध्ये जी व्यक्ती ज्या व्यक्तीचं नाव गोवण्यात आलं तीच व्यक्ती एन टी एची प्रमुख कशी काय असू शकते, नॅशनल टेस्टिंग एजन्सीची प्रमुख कशी काय असू शकते. इतकंच नाही तर नीटची परीक्षा जेव्हा आपण युजी नीट विषयी बोलतो, मेडिकलच्या प्रवेश परीक्षेविषयी बोलतो, तेव्हा ही परीक्षा देणारी जी मुलं आहेत ही साधारण सतरा अठरा वर्षाची पोरं असतात. आणि या सतरा अठरा वर्षाच्या मुलांना जे एक प्रचंड पिअर प्रेशर असतं, फॅमिली प्रेशर असतं, आणि अनेकदा असं होतं की नीटच्या परीक्षेमध्ये जर मार्क्स नाही मिळाले तर काय, हा एक फार मोठा प्रश्न यांच्या मनात तयार झालेला असतो. आणि जेव्हा ते वर्ष दोन वर्ष कधी कधी तीन तीन वर्ष मेहनत करून ही परीक्षा देतात, काबाड कष्ट करतात, आणि एवढं सगळं केल्यानंतर जेव्हा या परीक्षेच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले असं दिसतं, तेव्हा त्या मुलांची मानसिक अवस्था काय असेल याचा विचार होणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी ही जबाबदारी निश्चिती होणं गरजेचं आहे. कारण आता इन्व्हेस्टिगेशन सुरू झालेले आहेत असं सरकार सांगतं, या इन्व्हेस्टिगेशन जरी सुरू असल्या तरी सुद्धा पुढचे जे प्रश्न आहेत, जे अनुत्तरित प्रश्न आहेत, ते म्हणजे या मुलांचं जे नुकसान झालंय त्याला नेमकं जबाबदार कोण, या नुकसानीची भरपाई आपण कशा पद्धतीने करणार आहोत. दुसरा महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे री नीट म्हणजे पुन्हा नीटची परीक्षा घेणं हे क्रमप्राप्त आहे आणि त्यासाठी जितका वेळ दवडला जाईल तितकं या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे. कारण मेडिकलचं जर आता आपण पॅटर्न बघितला तर एक वर्ष, दीड वर्ष आणि दोन वर्ष असं हा पॅटर्न आहे. M B B S one, M B B S two आणि M B B S three. आणि हे होत असताना पहिल्या वर्षी ॲनाटॉमी, फिजिओलॉजी आणि बायोकेमिस्ट्री हे जे तीन विषय शिकवले जातात, या तीन विषयांमध्ये हा खरं तर मेडिकलच्या ज्ञानाचा पाया आहे. आणि जर ॲडमिशन्स उशिरा झाले, या सगळ्या इन्व्हेस्टिगेशन्स आणि या सगळ्या चौकशा याच्यामध्ये जर प्रवेश प्रक्रिया लांबली, जर प्रवेश प्रक्रिया लांबली तर मग हा सिलेबस उरकण्याकडे कॉलेजेसचा कल असणार आहे का? हा जर सिलेबस उरकण्याकडे कल असला तर विद्यार्थ्यांचा पाया तितका मजबूत होणार आहे का? दुसरी महत्वाची गोष्ट, रीनीट झाली तर ती केव्हा होणार आहे, ती होणार आहे का? कारण महत्वाचा मुद्दा जर आपण बघितला, गेल्या वेळी साधारणपणे दोन हजार तेवीस साली ज्याला सहाशे चाळीस मार्क्स होते त्या विद्यार्थ्याचा दहा हजार रँक होता. एकूण जागा जर आपण बघितल्या तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये पंचावन्न हजार जागा आहे. म्हणजे सहाशे चाळीस रँकला दहा हजार, सहाशे चाळीस मार्कांना दहा हजार रँक होता. पण आता दोन हजार चोवीसमध्ये सहाशे एक्केचाळीस मार्क्स ज्याला आहेत त्याचा रँक जातोय सदतीस हजार बहात्तर. म्हणजे जर कट ऑफ आपण गेल्या वर्षीचा बघितला तर हा कट ऑफ पाचशे एकोणऐंशी मार्कांना होता. पण आता जर पाचशे एकोणऐंशी ज्याला गुण मिळालेले आहेत त्या विद्यार्थ्याचा जर आपण मेरिटनुसार क्रमांक बघितला तर तो जवळपास सव्वा लाखाच्या आसपास जातो. आणि मग पाचशे एकोणऐंशी गुण मिळवून सुद्धा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला जर प्रवेश मिळाला नाही तर या विद्यार्थ्यांच्या भवितव्यामध्ये एक फार मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होतं. कारण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेज याच्यामधल्या फीमध्ये एक प्रचंड मोठं अंतर आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य विद्यार्थ्यांनी करायचं काय हा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे.